श्रीपाद श्रीवल्लभ या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे संघर्षातून यशाकडे. जीवन म्हणजे निसर्गाने आपल्याला दिलेली अमूल्य भेट आहे. हे जीवन कधी फुलासारखे कोमल असते तर कधी काट्यांसारखे कठीण वाटते. प्रत्येक व्यक्तीला जीवनात संघर्षाचा सामना हा करावाच लागतो, परंतु संघर्ष हीच यशाची गुरुकिल्ली आहे हे मात्र प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे. सिंहासनावर बसलेल्या चंद्रगुप्ताला ज्या मार्गाने पोचता आले तो सोपा नव्हता. त्याच्या पाठीशी चाणक्यसारखा गुरु होता, ज्याने त्याला वाट दाखवली. संघर्षाच्या प्रवासात आपल्याला खूप काही शिकायला मिळतं. संयम, धैर्य आणि कृतज्ञता. संघर्ष आपल्याला खूप मजबूत करतो आणि यशस्वी होण्यासाठी सुद्धा आपल्याला सज्ज करतो. जीवनात यशस्वी होण्यासाठी स्पष्ट उद्दिष्ट आवश्यक आहे. भगतसिंग, महात्मा गांधी किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे एक स्पष्ट ध्येय होतं. त्यांनी लाखो अडचणींवर मात करून आपल्या ध्येयाला गवसणी घातली. त्यामुळे आपणही आपल्या जीवनाचं उद्दिष्ट निश्चित करायला हवं आणि त्यासाठी आपण खूप प्रयत्न करायला हवेत, खूप झगडायला हवं. आपले आयुष्य जगत असताना जीवनात कधी अपयश जर आलं तर त्याला निराशेने नव्हे तर शिकवणीने सामोरे जावे लागेल. एखाद्या परीक्षेत जर आपल्याला यश मिळाले नाही तर त्यावरून आपण धडा घ्यायचा, पुन्हा मेहनत करायची. थॉमस एडिसन यांनी एकदा सांगितलं होतं, मी हजार वेळा अयशस्वी झालो नाही, मी फक्त बल्ब तयार करण्याचे हजार मार्ग शोधले आहेत. जीवनात प्रेरणा मिळवण्यासाठी चांगली पुस्तके, सकारात्मक विचार आणि यशस्वी व्यक्तींची उदाहरणे उपयुक्त ठरतात. स्वामी विवेकानंदांचे उठा, जागे व्हा आणि ध्येय प्राप्त झाल्याशिवाय थांबू नका हे विचार आजही लाखो लोकांना प्रेरित करतात. जीवन हे खूप क्षणभंगूर आहे, त्यामुळे त्या मोठ्या धाडसाने, सकारात्मकतेने आणि जिद्दीने जगायला हवं. आपण केलेली मेहनत आणि घेतलेले योग्य निर्णयच आपले भविष्य घडवत असतात. संघर्ष करून यशाकडे जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडे पाहूनच समजतं की सूर्य जरी ढगामध्ये लपला तरी त्याचा प्रकाश नेहमीच असतो. या सगळ्यावरून आपल्याला एकच लक्षात येतं की संघर्ष हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. जर आपण ठरवले मी हार मानणार नाही. जर आपण ठरवले मी हार मानणार नाही तर यश आपल्यापासून दूर जाऊ शकत नाही. म्हणूनच जीवनाकडे नेहमी सकारात्मक दृष्टिकोनाने पाहायला हवे, संघर्षांचा सामना करायला हवा आणि आपल्या स्वप्नांना वास्तव्यात उतरवता आलं पाहिजे. आणि ह्याच्यासाठी फक्त आणि फक्त आपली संघर्षाची तयारी असायला हवी. शेवटी संघर्षाचा मार्ग हा यशाकडेच घेऊन जाणारा असतो. आपण सर्वांनी मला वेळ देऊन माझा हा यूट्यूब चॅनलवरील पहिला प्रयोग आपण पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you.